नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे आमच्या इथे सत्यनारायणाची महापूजा आणि आज मला आणि तेजलला सत्यनारायणाच्या महापूजेला बसायचं आहे खालती. तर आता खाली भटजी आणि आले आहेत, तयारी करत होते ते मगाशी. तर आता आम्ही खाली जातो आहे. तर आज पूर्ण आमचा म्हणजे इथे Mahaprasad आहे, भंडारा आहे, लहान मुलांचे डान्स आणि पण आहेत, परत महिलांनी Manglagaur पण करणार आहे. जर कॉपीराईटचा इश्यू नाही आला तर मी तो व्हिडिओ पण अपलोड करेन, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आता मम्मी ओटी भरून घेते, कारण पूजेला आणि बसताना ओटी ते भरतात.
मम्मीचा अवतार. नाही, अशीच अशीच खाऊ. सावकाश, घाई करू नको.
तर इथे आता देवाला पाया पडूया आणि आपण पूजेला जाऊया. पूजेला तयारी झालेली आहे, आता फक्त आम्हाला पूजेला बसायचं आहे.
कशी डबल फोल्ड करू का सिंगलच?
सिंगलच घाल.
बसलेलंच ना लांब.
नाही नाही, लांबच टाका. कशी अशी करू का अजून ओपन करू?
हा हा, तशी ठीक आहे.
पाच वेळा नमस्कार करा.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव, सर्वान् नमस्कृत्य पुनर्मेत्रोदस्पर्शः.
दोघांनी पुन्हा एकदा मधलं बोट बुडवून आपल्या आपल्या डोळ्याला पाणी लावून घ्या.
श्रीमन्महागणाधिपतये महानिर्विघ्नमस्तु.
हातात धरून ठेवा, मनामध्ये Ganpati ची प्रार्थना करा.
सुमुखश्चैकदन्तश्रवणकर्णिकरः क्रोधश्रीरविनाशो गुणाधृष्टो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् विद्यामध्ये विवाहे प्रवेशे संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितासिद्ध्यर्थं पूजयोजस्वात्मैः सर्वैः साधयामि. अग्निं क्रोधाद्.
अग्निं
भौममावाहयामि स्थापयामि।
सुरहर गो महिमा कहे न जाय सुरहर को जय देव जय विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा रम रम जय देव करण डोळा
जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा रम रम। जय देव जय देव गणपती कर्ण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाढेल म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सत्यनारायणाच्या दिवशी अमेयरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
तर इथे आत्ता आपले सांस्कृतिक प्रोग्राम पण होणार आहे. तर इथे आता सगळेजण जमले आहेत आणि थोड्या वेळाने प्रोग्रामला सुरुवात होईल. डान्स आहेत, लहान मुलांचे डान्स आहेत, थोडं सिंगिंग कॉम्पिटिशन्स पण आहेत आणि महिलांचा मंगळागौरीचा पण कार्यक्रम आहे. तर तो आता थोड्या वेळाने सुरुवात करतील.
मी Amey Pednekar आणि
अतुल मोहन पंदिरे आम्ही तुमचे स्वागत करत आहोत. तर थोड्याच वेळात आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला आपण सुरुवात करू, पण त्याआधी आम्ही ब्लॉसम उत्सव कमिटीच्या मंडळाने आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. स्वागत, स्वागत, स्वागत. तर जसं आपल्याला माहितीच आहे, आज आपण इकडे एक सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणतात सर्वप्रथम कोणाचं नाव आपल्या लक्षात येतं? Ganpati बाप्पांचं, कारण ते प्रथम पूजनीय आहे. अशाच Ganpati बाप्पांच्या नाव घेत आपण सुरुवात करूया आपल्या प्रथम म्हणजे गणेश वंदनेने. तर चला बोला Ganpati बाप्पा.
मंगल मूर्ती.
आणि आपला सर्वात प्रथम जो सादर करणारा कार्यक्रम त्यासाठी कोण कोण येणार आहे अमय?
तर आपल्या समोर आता हा आपला पहिला डान्स घेऊन येणार आहे ओम, आर्या, विहान, नरेश, विश्वराज, श्लोक, ऐशिका, रिया, रिया, आणि अवनिशा आणि आपल्या समवेत सादर करणार आहे देवा श्री गणेशा.
टाळ्या टाळ्या वाजवतील सर्व मुलांसाठी. देवा श्री गणेश.
टाळ्या वाजू दे प्लीज. देवा. पॅरेंट्स टाळ्या वाजू द्या. येते.
मोरया.
टाळ्या वाजू दे कंटिन्युअसली. क्या बात है, चलते रहो.
लौट के तुझको आना है.
क्या बात है, टाळ्या वाजू दे कंटिन्युअसली, आवाज कमी येतोय.
मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
वाव, Ganpati महागणपतींचं दर्शन. Ganpati बाप्पा. टाळ्याही वाजत नाहीयेत आणि आवाजही येत नाहीये. ओके, पण मला असं वाटतंय यांना आपल्याला एक स्टोरी सांगण्याची गरज आहे, आवाज येत नाहीये म्हणून. आणि यासाठीच आमच्या बरोबर एक व्यक्ती आहे इथे जी तुम्हाला एक छान अशी स्टोरी सांगणार आहे किंवा कथा.
तर ही स्टोरी सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे मानस भारती. मानस भारती, मानस कुठे आहे?
Zero. One day, the teacher asked all the numbers for a meeting. And all the numbers came for the meeting except zero. Then the teacher said to all the numbers, go and find zero. Then no one could find zero. At last, all the numbers found zero behind the tree. Then the teacher asked zero, why are you hiding behind the tree? Then the uh, zero came crying and said, I have no value, no one respects me. Then the teacher uh, said one, two, come before zero and asked everyone what is the value now. Then everyone shouted ten. Then the teacher asked one more zero to come uh, beside the zero. Then the teacher asked the value, what is the value now? Then everyone started shouting hundred, hundred. The moral of the story, we should be valuable. Thank you.
Thank you.
तरच मजा येणार.
अहो, टाळ्या वाजू दे प्लीज, टाळ्या वाजू दे जोर जोरात. पॅरेंट्स
Oh my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा.
टाळ्या वाजू दे, आवाज नाही येत आहे. प्लीज तालियां बजाइए, बीच में जो भी बैठे हैं. जोरात टाळ्या वाजू दे आपल्या.
अरिजित सिंग पण आहे, सोनू निगम पण आहे, हा लकी अली पण आहे. Blossom city मधले हे सगळे हिरो आहेत. हा, पंकज भाई आमचे मायकल जॅक्सन आहेत. तर आता आपण पुढचा प्रोग्राम म्हणजे सिंगिंग. तर आता मी सांगतो, माझ्याबरोबरच जो माणूस उभा आहे अतुल, तो खूप सुंदर गाणं गातो. तर आता मी अतुलला सांगेन की एक गाणं आपल्यासमोर सादर करायला.
तुमची इच्छा असेल तर.
हो जाए तो रोती हल्के हल्के मायरी, मेरे हाथों में था उसका हाथ, थी चाशनी सी हर उसकी बात. मायरी आप ही हल्दी, मायरी आप ही रौंदी, मायरी याद को याद को आएगी. जन्नता लंघदी मायरी, मन्नता मंगदी मायरी, याद को याद को आएगी. बारिशों में लिपट के ना आती थी वो चल के मायरी, दे दिया हो जाए तो रोती हल्के हल्के मायरी. फिर से मैं रोऊं, फिर वो गाए, ठंडी हवाएं बन के छाए, मायरी हीरा ओ गांधी, मायरी कित्ते आवांदी, मायरी याद गो याद गो आयरी, याद गो आई मायरी याद गो आई, मायरी याद गो याद गो आयरी.
तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, की जेणेकरून तुम्हाला आपल्या सोसायटीतील काही आपले जे समारंभ असतात, कार्यक्रम असतात, ते तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहून दे. हीच एक तुमच्या सगळ्यांसमोर मी एक प्रार्थना करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रथातून पडल्या मखा ग मखा ग, गोपींची फुगडी बघा ग बघा ग. कोळीबाई दोन, रानमाई दोन, माझ्या संग फुगडी खेळते सावळी कोण. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण दोघी मैत्रिणी जमती हा खेळू. आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, तळकीनी मोडू जशी खोबऱ्याची पाटी, खोबऱ्याची पाटी.
तर इथे आता आपला सांस्कृतिक कार्यक्रम आणि झालाय. तर इथे महिला मंडळ असं त्यांना थोडंसं नाचायचं होतं म्हणून फुगड्या घालतात आता. आणि ते महाप्रसादाला पण सुरुवात केली आहे.
तर इथे आमचे सगळे मित्रमंडळी जेवण वाढायचं काम करतायत. Mahaprasad, बघा, Mahaprasad आहे आपलं. लोणचं आहे, कोशिंबीर आहे, जिलेबी आहे, पापड आहे, गुलाबजाम आहे. ते पुऱ्या वाढतायत आमचे जतीन भाई. इथे एक एक बटाट्याची भाजी वाढतायत आणि ते आमचे काका आहेत. छोले आहे, भात आहे आणि आमचे अजित भाई डाळ वाढायचं काम करतायत. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. सोसायटीतील सगळ्या रहिवाशांनी या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.